ladki bahin yojana आणि या योजनेचा जो 16वा हप्ता आहे, 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळेस फक्त 16व्या हप्त्याचंच वितरण चालू आहे. 1500 रुपये सर्व लाभार्थ्यांना, पात्र लाभार्थ्यांना मिळत आहेत. परंतु तुमच्या मनामध्ये प्रचंड असे प्रश्न असतील की सर, सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण चालू आहे का? काल जे वितरण चालू झालं होतं त्याची आपण आधिकारिक माहिती तुम्हाला दिली होती की काल वितरण मी ज्यावेळेस व्हिडिओ टाकला त्यानंतर वितरण चालू झालं होतं. काही मेसेज दाखवला असेल पण वितरण मात्र आपला व्हिडिओ दाखवल्याच्या नंतरच जे आहे सुरू झालं होतं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की सर्व जिल्ह्यांचे वितरण जे आहे या संदर्भात थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे आणि वितरण किती दिवस चालू राहणार, आज वितरण चालू राहणार का, संपूर्ण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी क्लिअर करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण जे आहे त्या संदर्भात एकदा अपडेट आपण पाहूयात. काल जे आहे वितरणाची सुरुवात झाली होती आणि आजही वितरण सुरू राहणार का बोलणारच आहे, पण काल असे काही जिल्हे होते त्या जिल्ह्यांमध्ये वितरण तेवढ्या प्रमाणामध्ये झालं नव्हतं. तर त्याच जिल्ह्यामधल्या प्रचंड अशा लाभार्थी असतील त्यांना असं वाटत असेल की आमचे पैसे नाही आले किंवा आम्हाला लाभ मिळाला नाही, कधी मिळणार. तर काही असे जिल्हे आहेत जिथे वितरण काल झालं नव्हतं, खास करून झालं होतं परंतु मोठ्या प्रमाणामध्ये झालं नव्हतं, ही बाब समजून घ्या. बघा, नागपूरमध्ये वितरण झालं परंतु कमी प्रमाणामध्ये झालं होतं. अहिल्यानगरमध्ये पण त्याचप्रमाणे वितरण झालं पण कमी प्रमाणामध्ये. असे जिल्हे आहेत बाकी पालघर, मुंबई उपनगर, सिंधुदुर्ग, हिंगोली, जालना, धाराशिव आणि नांदेड हे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यामध्ये काल कमी प्रमाणामध्ये वितरण झालं. म्हणजे याचा अर्थ येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये इथे वितरण मात्र मोठ्या प्रमाणामध्ये होईल, कोणीही चिंता करू नका. सर्वांच्या लक्षात आलं आहे की ह्या जिल्ह्यांमधून जर तुम्ही असाल तर तुमचं वितरण अजूनही जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न, वितरण किती दिवस सुरू राहणार आहे? राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं की 2 ते 3 दिवस वितरण सुरू राहील. त्याचप्रमाणे मी सांगतोय तुम्हाला 7 नोव्हेंबरपर्यंत वितरण हे सुरू राहील. याच्यातनं एक गोष्ट क्लिअर असायला पाहिजे की ज्यांचे पैसे अजूनही आले नाहीत तर अशा लाभार्थ्यांनी काही चिंता करू नका, कारण वितरण हे सुरू राहणार. आता याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आज वितरण सुरू राहणार का? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे होय, आजही वितरण सुरू राहणार. वितरण सुरू झाल्याच्या नंतर त्याचा जो प्रूफ आहे तर तोही आपल्या चॅनलवर पुराव्यासहित तो व्हिडिओ उपलब्ध होईल. याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. त्यानंतर बघा की काही असे लाभार्थी आहेत की त्यांनी अजूनही त्यांचं आधार सीडिंग केलेलं नाही. म्हणजे एकदा आधार सीडिंग केलं असेल तर मग चिंता करायची गरज नाही, पण जर केलं नसेल तर आधार सीडिंग ॲक्टिव्ह स्टेटस आहे का? जर 2-3 महिन्यापासून हप्ता बंद असेल किंवा मागच्या महिन्यापासून हप्ता बंद असेल तर नक्की एकदा आधार सीडिंग स्टेटस चेक करा. आणि ज्यांना ज्यांना हप्ता आला नाही अशा कोणत्याही लाभार्थ्यांनी चिंता करू नका, तुम्ही पात्र असाल तर अजूनही वितरण संपलेलं नाही, वितरण नेमकंच काल सुरू झालेलं आहे, त्यामुळे वितरण अजून काही दिवस सुरू राहील, काहीही चिंता करू नका. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर तो व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.